आज की आनंद की। लाल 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 सेवा लाल। लाल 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 सेवा लाल। ए लाल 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 सेवा लाल। लाल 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 सेवा लाल। ए, तू तो दूरी रे जाजे ना गोठो। काला धुड़ेरो करायो मीठो रे। हा, हा, हा। राम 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 सीता राम। राम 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 सीता राम राम। वा, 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 वा भाई वा, हा। भारी ताकत तारे नामेमा। लायो नामेती बाळवटन रा। वा भाई वा, हा, हा। ए जानकी राम करा भजन। भीख मागू समाज मायाने रा। वा, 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 वा भाई वा। हा, हो, हो, हो। असो पवित्र परमात्मा ध्यान करतानी येरे भजन, भजन होच आप चालू. बरोबर छ माऊली? भजन आप चालू होच. माऊली लाईन काढना क्या? आप लाईन जो कोण काही आलेली जोडी राईट झाली पाहिजे, आउट गेली न पाहिजे. हा? मान जाणो रे, जीवनेरो भलो करावो. मान जाणो रे. मान जाणो रे, जीवनेरो. मान जाणो रे, जीवनेरो भलो करावो. मान जाणो रे, जीवनेरो भलो करलो.
हो, संत केरोच मान, साधू केरोच मान, याडी केरीच मान, बेटा केरोच मान। पण मानरेच कोनी हा। बुंबडी मार मारन केरोच। हो, बुंबडी मार मारन के जब दुनिया ऐसी बावरी, सत्य पत्थर पूजा न पाए, सच्चा भगवान है शरीर में, जग में भटकत जाए। मान जाणो रे। मान जाणो रे। नाशिवंत खायवाळो, येना काळ खायवाळो। स्वतः समजन झालो, यांगा धोको देवाळो। ध्यान देणो। मान जाणो रे। हा, घरेर मालकण यमुनाबाई, भेनोईर नाम म्हणून या बरोबर। तारे।
यमुनाबाई भावराव जाधव।
हा, हाय केवळ लागे। हा, पच उजी रीस आवा झाली, सवरात लढाई लाग झाली। यमुनाबाई भावराव जाधव, येनु कधी 51 रुपया दच, भेटीर बद्दल धन्यवाद। अब तम से 10-10, 20-20 रुपया दिने तो काय તમારે तोटो हो जाय। एक तो हमें सार रात दोई महाराज वेरा करे लगाईचो बोले। हाव, करतानी मान जाणो, नाशिवंत देह जाणार, सकळ आयुष्य खातो काळ सावधान। देह जाईल जाईल यासी काळोबा खाईल। अरे देह नाश व्याळो छ, एक दन कनाई तरी जवळ काही काही आणि एक कच्ची मटेरो घडिया छ, ई फुटेवाळो छ, पण साधू संत करच, मान जाओ आणि माने तो तमार भलो हो जाय, मानो तो भलो। साधू संत केरे बात। आणि साधू संत करे वात ये खोटी छेनी वात। साधू संत जे वात के मेले छ, ये खोटी छेनी भिया। ये खोटी छेनी, वो वात जो सांभळन चाल रे छ, वनूर जीवनेम कराई भलो छ। हो, कराई भलो छ। अरे सोनेन कतराई दन धुड़ेर माई घालो, वन भार जर काढ तो सोनोच करन निकळच। जन जवळ माऊलीन हमार विचार ह्यो की मुकाबला ही काही दन चालो रे, चायनार माल काही दन चालो। धबके कुणसी दलडाम जान भरागे। कोई पूछरे कोनी भिया। पण सोनो धुड़े माईती काढे ही सोनेर सोनोच रच। प्रेमदास बाबा मुकाबला कोनी किदो, कैलासवासी होगो। ज्योतिराम बाबा मुकाबला कोनी किदो, मोहन महाराज मुकाबला कोनी किदो, बाबूलाल खांबलवाडी वाळो कोनी मुकाबला किदे। ये मुकाबला कोनी किदे, इनो दुकान बंद छ काई? येनो दुकान बंद छ, दुकान चालू छ। ज्यादा दुकान चाल री छ, पण चायनार मालेम जो गिराईक ज्यादा लागे। ये माईक काढ then public M बोंगाळ। बका बक पिसा दिने बडाव। 100-100 नोट दिनो, डोकरा पिसा दिनो, डोकरी पिसा दिनी। ये माईक लेन आंग धाटे पब्लिक एम गो। मान जाऊ रे। मान जाऊ रे।
वो तो किदे उद्धार जीवनेरो सार। लखन मेलो जोरदार लार मेलो आधार। मोको किदे हो जीवनेरो। मान जाणो रे। वो तो उद्धार किदे जीवनेरो, वो तो उद्धार किदे जवळ किदे, पण दुसऱ्याला बी उद्धार केले। आपण तरलो काय तुझ्याशी तारले। अरे आपण तो तरण गे जवळ तरण गे, पण दुसरे सुद्धा तारण झाले गे। असे जीवनार माई कार्यक्रम केले। सच काम किया जग में, हरि का नाम लिया और न लिया, हरि का नाम लिया और न। जानकी रामेरी पुकार से। हरि सत्य रो जीवनेरो। मान जाणो। आणि सत्य परेशान होता है, लेकिन पराजित कराय वेनी। सत्य हानी, राजा हरिश्चंद्र हानी हेगी, हानी वेगी, गोपीचंद राजार बी हानी वेगी, पण वो सत्य छोडे कोनी। सत्य वाळे रंगारी देखो, ईमानदार हेणो मन क्या ईमानदार, ईमानदारी वाळे बेजारी, बेजारी वचन, बेजारी वच, पण एक दन वर आचोच वच। लोक काई केता रे, माटी ईमानदार होतो रे, खेतारी यसना वर रपिया केरी बुडाय कोनी। वर कमीत कमी जर मार्केट म्हणतो वर चहा परावटलो। आणि बेईमान जर म्हणतो चहा पितो पितो म्हणतो चार कप बस गोखलाच एवढी। एवढी मुंडो फेरलं, जाय तर 5 रुपया कत घाल्या कत जाय। करतानी साधू संतेरो आधार छ, येर माई हजर वेजाव, येर माई हजर। भजल भायारो नाम सेवालाल बोला। भजल रे भायारो नाम सेवालाल बोला। भजल रे भायारो नाम सेवालाल बोला। भजल नी भायारो नाम सेवालाल बोला। वा, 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 हा, हा। सेवालाल बोला, बाबालाल बोला, सेवालाल बोला, जेतालाल बोला, भजल भायारो नाम।
हे लाल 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 सेवा लाल लाल लाल। लाल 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 सेवा लाल लाल लाल। भजल रे हरी रो नाम सेवालाल बोला। भजल संत हरी रो नाम जेठालाल बोला। वा, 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 वा भाई वा, हा, हा। ओ हो, असो काही भगवानेर नामेर माई गोडी छ। वन बंद करन जागे परती चालू करा, हा? तारो भजन तो वत के जो कोणी, हा? वो जो कोण काही कृष्णा, माणिक जो कुण बंधायो तारो बंगला, येना रंगला 3.5 हातेरो। कुणसो बंगला? हाई बंगला? ई RCC बंगला? अरे RCC बंगला तो एक दन पडेवाळो छ। ई बी बंगला जोडो कुण बंधायो तारो बंगला, येना रंगला 3.5 हातेरो। 3.5 हातेरो मनक्या छ। कवडा ही मनक्या रद। लांब होणो तो हात बी लांबो छ। हा, वो लांबो जर हेणो, हात बी लांबो छ। वो ठेंगणा जर हेणो तो हात बी ठेंगणा छ। पण 3.5च हात छ। मोजन देखो, परभाती जान मोजन देखो। आपण जमत तो परभाती मोजन देखो। हाव, मत देख रे पगेरी छेंडीन नजर फेक दबाव दुना। हाव, मै बी बात केरो जी, देखनी काई गडबड दी चहा पिरो। जीभ बडी चटोकडी मटक मटारन बोल।
हीरा बरो अनमोल एमा दमे दमे
दमे दमे दिखो। कुण बंधायो तारो। हा, हा।
काई खरा थारो राजवाडे, मारे बाप चलवो छोडना। ई माता कामी जरा लगला यो ना रंगला चलो। सारिका संजय जाधव। हा, माणिक महाराजेर बेटी, येनु कधी 51 रुपये घरेन देखन घणोच खुशी हो गई छु। आणि विनोद राठोड कसनेर ढेर बाईत पिसा दिनी छ। पण कसनेर जकोण वो आपण भियारो नाम लगायचं रे। कसनेर भागेन सुद्धा जकोण काहीच कसनेर तमार संपत गुरुजी देखा। संपत गुरुजीन हम सोबत भजन करवाले जा। संपत गुरुजी छे नी? हा, मग चेरडी फरमल जो कत्तेर बी नंबर मागो, नंबर मळ जा। संपत गुरुजीन के तो हातेती फोन लगा दूचू अब। हा, पचा अब मानिकेर बेटीन वाटरो जो मग घर बंधा लीधी, मन आप देखेरोज काम छे जा। कहा की ये घरेर माई जकोण काई जे, ये घरेर बात कोनी करो। मैनावती याडी रेताणी केला बेटा, तारो राजवाडा जात्रा वैभव छ। तारे बापेना आणि तिलक चंदेना आणि काळ वटान झल्ले होत तारो जीवनेरो भलो करला। ये जीवनेरो भलो करला। जन गोपीचंद राजा काई केला गो? माने याडी तू मारो। याडी दुखी रोगी रोना, लगला यो ना, रंगला साडे तीना। हा, हा। वा, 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 हा। पण रीस आवगी राजा, म काई कथा भाग कोनी केरो, म कथा भाग कोनी केरो, रीस आवगी राजा गोपीचंदेन आणि वो जालिंदरनाथेन वटायो आणि घोडेर लिदे मलान जायला लागती नो। हा, मालम छेनी मैनावती राणी आणि जवळ काहीच आणि वो याडी तळमळ करायला लागी, मारो गुरु कच, मारो गुरु कच। म कथा भाग काही मोठ कोनी करो, थोडा शॉर्टकटेर माई केरो छु। पण ई वात कना कळी आणि जे टाइमेन राजा गोपीचंदेन खरो वाटो, अनेक नाना प्रकारेर जवळ काहीच गोरखनाथेर भेटच आणि गोरखनाथ जो गुरु जो केरो धोंडे जाव, मच्छिंद्रनाथेन धोंडे जावच, कानिफनाथ जालिंदरनाथेन धोंडे जावच, मग तो एकमेकर संवाद वेगच। मग मुद्दो काई करो तो कुण बंधायो तारो बंगला? कुण बंधायो तारो बंगला? येन रंगला 3.5 हातेरो। ई 3.5 हातेरो जो बंगला बंधाय छ, ये बंगलारो ध्यान करा। ये बंगला माईती जकोण काही कना राघू निकळन चलो जाय, जेर गॅरंटी छेई चा। आणि राघू जरी चलो गो, तो जीवनार माई जकोण काही लार कार्य मेलताणी चले जाओ। हो, हो, साधू संतेर अमृत वाणीर माई जकोण काही छ, वो अमृत वाणी माईती भजन करगे, वो भजन जकोण काही छ, भजन रूपेती भजन करन जावा, भजन करन हा। भजन करन जावा, भजन करन हा। श्यान सोग जालो थाडे मारो, जवानी जाय लागी धोके मारा। श्यान सोग जाय लागो थाडे मारो। श्यान सोग जालो थाडे मारो, जवानी जाय लागी धोके मारो। श्यान सोग चालरो थाटे मन जवानी जारी धोके। जवानी धोकेम जारी जाडी। सांभळ रे कोनी छिचा। दाडेर माई 25 रुपयाने एक इमल छ। खैर भाया, बरोबर छ? किंमत कतरा छ?
25 रुपया।
तोन सार दाडेम कतरी लागत? हा, तापर मतलब है ना, तो से बंद करन चलू जाईस तू। हाव, ताती डर लागरो तो। सुरुवात तो अतरा धासरो तो मग लईले बैले पकडले भडा आपण बी जाऊ लागे साक्षीदार होत। हाव, आपण वो जोडा जाडे किदो है काय? हा, आप तो पण आपणे सरीको हेगो। जन आपणे सरीको कोनी हेतो सुरुवातेरो। हा, जन आपणे सरीको हेतो। <laughs> श्यान सोग जालो जाता रे मारे, रानी जाय लागे। श्यान सोग जालो जाता रे मारे। हाते माई पुडी मुंडे मा सिगरेट। बोलो तो येरो के बस राईट। आले येडी बाबा झुरला करे मारो, रानी जाय लागी। श्यान सोग चालरो थाटे मारो। माता हातेर माई पुडी मुंडेम सिगरेट, हातेम पुडी, वो पुडीन देखरेच कोनी हा, वोन फोडा की मुंडेम ठला लेरेच। वोम काई जाम देखरेच कोनी, वोम काई देखरेच कोनी। जवानी चली जाए, जवानी ढळ जाए, जवानी ढळ जाए रे। अरे ई शरीर जर एकना जर नाहीसे जर वेगो नी आणि शक्तिहीन जर वेगो तो पच कळच, म अतरा जर पुडी न खातो, अतरा दारू न पितो तो म जणो काईच आणि म्हणजे तरणा बांध रेतो। लारेर वात पच ध्यानेम आवच, पच ध्यानेम लार काई छे जा। हाव, काने माई हेडफोन, माथे माई हेल्मेट, चालरीच गाडी कानेन मारत, अन मत घाला जीवन धोके मारे। चल जोग चालरो खाडे मारे भिया। अन याडी बापे सामू देख कर गुर गुर। मर जाऊ कर वना वता वता कर। बज याडी बाप रो करे मारे, जवानी जाय लागी। चल जोग चालरो खाडे मारे भिया। पच जवळ काय ते याडी बापे सामू देखन गुरु गुरु करेन लग जावच। गुरु गुरु करेन लगे आणि याडी बाप जर जतान लगे तो पछ याडी बापेन कच म मरे साई रुच कोनी कच। माने के ना बाईन वाटरो जग मा छिचारूर वाया करना घणो सुखी वे जावच। सारी खोटो साई। हम देखली ते कसो काय सुख। हमेन मालम हेगो, छिचारूर वाया एर नंतर बी रे। आबा, ये वाया एक वेगो, दुसरो करे येर मामी जळ कुकडी नाही ती चाल। जळ कुकडी नाही ती चालत। निस्ता पिंट्यार वाया करायला लागत तो हात दकाळ म्हणजे पिंट्यार वाया फक्त पिंट्या पिंटीर मुंडो देखे ताणी रच। पिंट्या पिंटीर मुंडो देखली तो डोकरीरो मुंडो सीताफळे दाखल दकाव। आणि घरेवाळीर मुंडो सेपे दाखल दकाव। आपणे है नु। संजय भाऊराव जाधव, घरमालक येनुकंदी 51 रुपया दच, भेटीर बद्दल धन्यवाद। आणि शेतीच गच्च राही रे। शेतीच गच्च। हा, करतानी मेरे भाईयो, मुलगापेक्षा मुलगी पर्यंत दिवे लावती दोन्ही घरी।
दोन्ही घरी।
मानिकेन छोरी, मानिकेन छोरी कतरा आनंद।
हा, भारीच।
पण वोर छोरीन जकोण छोरी छे। बरोबर नी? हनुच नी। वोर छोरीन छोरी छेनी, कृष्णा महाराजेन छोरी छेनी, भगवानेन छोरी छेनी, तम आंगेर जन्मेर पापी छो सेत।
खरो का नी? खरो का नी?
शान जोगा दरवाजा। शान जोगा लागो थाटे मारे।
आले याडी केरी पिंजरो करला वाया। घरदार आपणो सदेती चलाया। मान पैमान को छोरा छेने मारे, देवानी जाए लागी। जन सोगा जाए लागो काटे मारे भिया। वाया करेर बाद सुख वाटत, पण वाया करेर बाद सुख छेनी। आपण तम आब छो जो घणे खुश होता।
वा, वा, वा।
हा बरं, पण घडा भेनका छीचा। मार क्वालिटी मन ओम बदल छेनी।
क्या बात।
मरगो पिसा पूरा पूरा, महाराज पिसा छेनी। म केला वो तो जे दाड़ तार छिचारून अडचण आवजा खाली मन तू फोन कर, मन माती येता शक्ती प्रमाण करी पडतो, हाय मत छोड छोड के लावो। हा, घबरावत। हा, महाराज, पाणी जमीन जवळ 3 एकर पूर्ण जमीन येस नको।
वा।
सारी लोक केले महाराज वेंडो हो बेटा, भिकारी हो बोले। आप जवळ मिना मिना खडो चालू छिचा ये से काई को तारो घणो आचो, पण आंगाडी दिटे काई मार सम कोई। हा, मोळी विका, पण शाळा शिका, ई जवळ काई जे ई वात हमार तमार हमार ध्याने माय छे, करताना भजन करो जे जीवनेर माई। हा, गाडी।